Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येणाऱ्या मकर संक्रांती निमित्तानं नाशिक शहरात मोठ्या प्रमाणावर पतंग उडवले जातात. पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नॉयलॉन मांजाच्या वापरावर बंदी घालण्यात आलेला असून देखील मांजामध्ये पशु, पक्षी व मनुष्य अडकून यांना गंभीर दुखापत होऊन प्रसंगी त्यांची जीवितहानी होत असल्याने असा नॉयलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत वरिष्ठांच्या आदेशानुसार मनाई आदेश पारित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं 4 डिसेंबर रोजी पहाटे कुमावत नगर पाटाजवळ शिवमंदिरजवळ भिंतीलगत पंचवटी नाशिक व गुरुदत्त कलेक्शनच्या बाजूला मखमलाबाद नाका पंचवटी नाशिक अशा दोन्ही ठिकाणी काही इसमांकडून पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणारा बंदी असलेला नॉयलॉन मांजा विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर व त्यांची टीम तैनात करून कारवाईचे आदेश दिले. पथकानं सापळा रतन इम्रान महसूद सन शहा, राहणार सुदर्शन कॉलनी पंचवटी नाशिक व शुभम भाऊसाहेब अहिरे, राहणार गुरुदत्त कलेक्शन शर्ट पॅन्ट विक्री दुकान सुदर्शन कॉलनी पंचवटी नाशिक यांना जागीच पकडले व त्यांच्याकडून एकूण 65,800 रुपये किमतीचा नॉयलॉन मांजा जप्त करण्यात आला असून त्याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास महेश नांदुर्डीकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक संपत जाधव करत आहेत. येणाऱ्या 15 जानेवारीच्या मकर संक्रांतीला नाशिक शहरात सणानिमित्तानं पतंग उडवण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. परंतु पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पारंपरिक मांजाऐवजी नायलॉन तसेच काचेचा वापर करून तयार करण्यात आलेल्या प्रतिबंधित मांजाची विक्री काही इसमांकडून केली जात असल्याचं यापूर्वी आढळून आलंय. त्यामुळे मानवी व पशु जीवितास मोठ्या प्रमाणात हानी व धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात कुणीही प्रतिबंधित नॉयलॉन अथवा काचेचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मांजाची विक्री अथवा वापर करून असं आवाहन नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेलं आहे. तसेच कोणी प्रतिबंधित मांजाची विक्री अगर वापर केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.